India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. धर्मवीर आनंद दिघे यांचे ठाणे शहरात भव्य दिव्य असे स्मारक तसेच सभागृह व्हावे याकरिता धर्मवीर मानवसेवा संघ महाराष्ट्र प्रदेश संस्थापक अध्यक्ष संजयजी मिरकुडे यांच्या माध्यमातून ठाणे स्थित कलेक्टर ऑफिस जवळ दिनांक चोवीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्ट या कालावधी अंतर्गत आमरण उपोषणाचे आयोजन करण्यात आले असून त्याच अनुषंगाने संजयजी मिरकुडे यांच्या माध्यमातून ठाणे कापूरबावडी येथील ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी असोसिएशन ठाणे महाराष्ट्र या संघटनेशी झालेल्या वार्तालापाच्या अनुषंगाने तसेच अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर उपाध्यक्ष वसंत शंकर पाटील यांच्या विशेष पुढाकाराने आमरण उपोषण करते संजयजी मिरकुडे यांची राज्य शासनाकडील मागणी रास्त असल्या कारणामुळे ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी असोसिएशन ठाणे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माधवजी माळवे, सल्लागार काशीनाथ कचरे, राजाभाऊ तंबट, कार्याध्यक्ष रघुनाथ घरटे, सचिव बाळासाहेब दंडवते, सहसचिव बाळासाहेब राठोड तसेच अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर उपाध्यक्ष वसंत शंकर पाटील, कार्यवाहक विलास मारुती गायकवाड तथा सर्व कार्यकारिणी सदस्य तथा पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा घोषित करण्यात आला. तसेच वसंत शंकर पाटील यांच्या विशेष पुढाकारातून भटके विमुक्त सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सुंदरलाल डांगे यांनी भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सदर आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा घोषित केला. तसेच भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी ठाणे येथील आंदोलनस्थळी जात भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून संजय मिरगुडे यांच्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला. धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांच्याविषयी असणारे प्रेम, आदरभाव तसेच सद्भावना परिणामी त्यांचे काशीपुत्र संजयजी मिरगुडे यांच्या माध्यमातून स्वर्गीय आनंद दिघे यांचे ठाणे येथे भव्य दिव्य स्मारक तसेच सभागृह व्हावे या राज्य सरकारकडील मागणीसाठी भटके विमुक्त सामाजिक संघटना असो वा भूमिपुत्र पार्टी अशा व इतर अनेक सामाजिक संघटनेंना सदर आमरण उपोषणास आपला जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यासाठी विशेष प्रयत्नशील असणाऱ्या ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी असोसिएशनचे अंबरनाथ उल्हासनगर बदलापूर उपाध्यक्ष वसंत शंकर पाटील यांची आंदोलनकर्ते तथा उपोषणकर्ते तसेच धर्मवीर मानव सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश संस्थापक अध्यक्ष संजयजी मुरगुडे यांनी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती केली असल्याचे घोषित करण्यात आले आहे. Bureau report, India Times News.
मी सेवानिवृत्त वसंत शंकर पाटील आज दिनांक चोवीस आठ वीसशे चोवीस रोजी माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेब, ठाणे जिल्हा, त्यांचे काशीपुत्र संबोधण्यात आलेले काशीपुत्र श्री संजयजी मुरकुटे साहेब, त्यांचे ऑल ओव्हर महाराष्ट्रात धर्मवीर मानवसेवा संघ या नावाची संस्था आहे.
त्या संस्थेतर्फे त्यांनी शासनाकडे अशी मागणी केलेली आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं भव्य दिव्य असं स्मारक व सभागृह ठाण्यात व्हावं अशी त्यांची रास्त मागणी असल्या कारणाने त्यांनी आमचे ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी संघटना असोसिएशन ठाणे येथे येऊन विनंती केली की सदर या उपोषणास ते चोवीस आज रोजी चोवीस पासून आमरण उपोषणास बसणार आहेत अशी त्यांनी आमच्या ऑफिसला येऊन विनंती केली ठाणे येथे. आमच्या ठाणे असोसिएशनचे सेवानिवृत्तीचे अध्यक्ष श्री माळवे साहेब, सल्लागार तांबड साहेब, सल्लागार कचरे साहेब व कार्याध्यक्ष घरटे साहेब यांनी सगळ्यांनी त्यांची मागणी रास्त असल्याचे गृहीत धरून त्यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. त्यांच्या माध्यमातून आज रोजी मी हे जाहीर करतो अध्यक्षाच्या वतीने की या त्यांच्या रास्त मागणीला आमच्या सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी ठाणे जिल्हा यांचा पूर्ण पाठिंबा आहे असे म्हणून मी जग जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धर्मवीर मानव सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीने आज संजयजी मिरगुडे साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत आणि ते अमर उपोषणाला साठी बसले. त्यांचे विषय आहेत का धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मारक ठाण्या शहरामध्ये चांगलं झालं पाहिजे, तसेच सभा मंडप एक चांगलं झालं पाहिजे, यासाठी त्यांचं मागणी आहे. त्याकरिता आम्ही भटकेमुक्त सामाजिक संस्था व अनेक संघटन मग मंडळ असतील, सामाजिक संस्था असतील, प-, पक्ष असतील, अशा सगळ्या पक्षांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिला. त्यामध्ये मी भटकेमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे आणि जाहीर आवाहन करत आहे, भटक्यांचे जेवढे काही लोक असतील बेचाळीस जातीच्या, त्यांनी त्या जागी उपस्थित राहून त्यांना अजून पाठिंबा द्यावा आणि अनेक पक्षवाल्यांना आणि पार्टीवाल्यांना, संघटनवाल्यांना मी विनंती करतो की त्यांनी साहेबांना धर्मवीर आनंद दिघे यांचा स्मारक आणि सभा मंडप झाला पाहिजे यासाठी जाहीर पाठिंबा द्यावा अशी.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या भव्य स्मारक व सभागृह करण्याकरिता मानव धर्मवीर मानव सेवा संघ संघाचे अध्यक्ष संजय मिरकुडे साहेब हे ठाणा शासकीय विश विश्रामगृहासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना भूमिपुत्र पार्टीतर्फे जाहीर पाठिंबा देत आहे.